कसं पडली होतीस परी?
असं पडली उड्या मारून.
तसं पडली होतीस का?
आणि मग इथे लागलं.
तिथे लागलं होतं का?
तुम्ही दाखवते
हां, आणि कसं उठली होतीस तू? उठून दाखव आता, उठून दाखव. हां, लागलं तिथं. लागलं का? पडून दाखव तिथला तिथंच. उठून दाखव आता, उठून दाखव.
पप्पा, इथं केम लावती.
क्रीम लावू?
हो.
क्रीम लावल्यावर राहत आहे का?
हो.
हं,
दिसया.
हं. आता उठून दाखव. हां, आता पडून दाखव.
असं मी म्हणाले थांबतो, मी दाखवतो. शेवक.
हं,
इथं लागलंय, मग शेवक इथं.
हं, हं.
दिसया. इथं कॅमेरा म्हणजे येते.
हं? काय लावू?
हेच कॅमेरा.
क्रीम लावू परी तिथं?
हो.
बर.
आता येते.
क्रीम लावल्यावर राहते का ग परी?
हो.
हं. कसं पडली होतीस ग परी तू सायकलवरून? लागन की ग? तसं लागतं की परी, हळूहळू पडायचं.
करून पडले मी.
लागलं का तुला? आणि कसं उठली होतीस?
असं पडले.
तसं पडली होतीस आणि लगेच उठलीस का?
उठाय मी.
छान, व्हेरी गुड.
येते.
पडशीन परी.
पडची. अरे, हे.